नाशिक शहराच्या स्थापनेला 155 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नाशिक गुणवत्ता दिन समर्पण उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. देशातील पहिली Quality City म्हणून नाशिकला मान मिळवून देण्यासाठी मागील 2.5 वर्षांपासून क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता, शिक्षण आणि कौशल्य विकास या तीन क्षेत्रात विविध स्तरांवर जोमानं काम सुरू आहे. लवकरात लवकर पूर्ण देशात नाशिकची पहिली Quality City म्हणून ओळख निर्माण व्हावी याकरिता नाशिक गुणवत्ता दिन समर्पण उपक्रमाचा शुभारंभ राज्याचे विकास आयुक्त Dipendra Singh Kushwah, महापालिकेचे आयुक्त Manisha Khatri, पोरीविंकल ग्रुपचे संचालक Ramesh Tainwala, Quality Council of इंडियाचे अध्यक्ष अक्षय शहा, जितेंद्र ठक्कर, आयएमएचे अध्यक्ष ललित बुब, निखिल पांचाळ, त्याचबरोबर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. Quality Council of India यांनी संपूर्ण भारतामध्ये नाशिक शहर हे पहिलं क्वालिटी शहर म्हणून सिलेक्ट केलेलं आहे आणि नाशिक शहरामध्ये जी काही कामं होतील, जे काय मॉडेल सेट होईल, त्याप्रमाणे पूर्ण भारतभरामध्ये Quality City हा प्रकल्प राबवला जाणार आहे. या प्रकल्पाचे मुख्य पहिलं पाऊल जे आहे त्यामध्ये मुख्य तीन ऑब्जेक्टिव्ज आहेत. एक स्किलिंग, दुसरं स्वच्छता आणि तिसरं एज्युकेशन. एज्युकेशनमध्ये शहरवासियांच्या माध्यमातून आपण हे बघणार आहोत की कोणीही म्युन्सिपल स्कूलमधल्या, ग्रँटेड स्कूलमधल्या मुलांनी त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्याशिवाय शिक्षण सोडू नये. क्लिनलीनेसमध्ये आपलं शहर स्वच्छतेमध्ये नंबर 1ला कसं पोहोचेल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे सिटीजन्सच्या पार्टिसिपेशन माध्यमातून. तिसरं, स्किलमध्ये जे व्यक्ती जिथे काम करतायत तिथे ते काम आणि नाशिक शहरामध्ये जी काही कामं होतील, जे काय मॉडेल सेट होईल, त्याप्रमाणे पूर्ण भारतभरामध्ये पद्धतीने क्वालिटी सिटीचं इनिशिएटिव्ह सुरू झालं आहे. आजचा जो नाशिक क्वालिटी समर्पण हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम मुख्यतः इंडस्ट्रीज, हेल्थ सेक्टर आणि शिक्षण या सगळ्या तिन्ही व्हर्टिकलमध्ये आपण आता आजचा संवाद घेतलेला आहे. या तिन्ही व्हर्टिकलचे सगळी लोक एकत्र बसून नाशिक शहरामध्ये प्रत्येक इंडस्ट्रीची क्वालिटी कशी चांगली होईल, प्रत्येक शाळेची क्वालिटी कशी चांगली होईल, प्रत्येक हॉस्पिटलची क्वालिटी कशी चांगली होईल आणि त्या प्रत्येक ठिकाणी QCI कशी मदत करू शकेल यासाठी आजचा परिसंवाद पूर्ण दिवसाचा आयोजित केलेला आहे.
नमस्कार, मी सुधीर मुतालिक, मी उद्योजक आहे, नाशिकमधला उद्योजक आहे. नाशिकमध्ये गेल्या काही वर्षांपासून हे गुणवत्ता, नाशिक गुणवत्ता असे एक अभियान जोरदार सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये क्वालिटी सिटी नाशिक असे हे अभियान आहे. क्वालिटी सिटी नाशिक म्हणजे गुणवत्तापूर्ण असलेलं शहर नाशिक.
याच्यामध्ये कौशल्य विकास, त्यानंतर नाशिक शहर स्वच्छ करणं आणि शिक्षण या तीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये Quality City Nashik काम करते आणि बरंच मोठी झेप, बराच मोठा पल्ला गाठलेला आहे. म्हणजे कदाचित आपल्या सगळ्यांना माहिती असेल की नाशिक स्वच्छतेच्या स्वच्छ शहरांमध्ये 35 वरून 22वा नंबर आत्ता अलीकडे आलेला आहे. सरकार दरबारी याचे खूप उत्साहवर्धक वातावरण आहे. या निमित्ताने नाशिककरांनी मिळून सरकारच्या मदतीने केलेला हा उपक्रम आहे. आज नाशिकचा 155वा वाढदिवस आहे. नाशिक शहर स्थापन होऊन 155 वर्ष झाली. त्यानिमित्तानं नाशिक क्वालिटी समर्पण म्हणजे खरं तर हे शहराला समर्पित करण्याची ॲक्टिव्हिटीचा आजचा हा महोत्सव आहे. त्याच्या
Vedh news bureau, Nashik.